नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. MBA महाविद्यालयात सुरू असलेल्या आंतरमहाविद्यालयीन अभिनय कार्यशाळेचा 4 फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत समारोप. 46व्या खुल्या राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पटकावली तृतीय चॅम्पियनशिप ट्रॉफी. व्हिजन प्रभाग खेड इयत्ता 5वी शिष्यवृत्ती कॅम्पला प्राथमिक शिक्षण अधिकारी लोहार साहेब यांची भेट. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा विद्यार्थी स्पंदन धामणे याचा राज्यस्तरावर गौरव आणि खेडमध्ये मोफत होमिओपॅथिक वैद्यकीय शिबिराचं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. सहजीवन शिक्षण संस्था संचलित ICS महाविद्यालय, खेड तालुका पत्रकार संघ व लिटल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने MBA महाविद्यालयात आयोजित आंतरमहाविद्यालयीन अभिनय कार्यशाळेची 4 फेब्रुवारी रोजी लिटल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समितीचे अध्यक्ष रघुनाथ कासेकर, सहजीवन संस्थाचालक उत्तम कुमार जैन, लेखक दिग्दर्शक दत्ता सावंत, आशुतोष आपटे, खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू चव्हाण, सचिव किशोर साळवी, उपाध्यक्ष सौ अश्विनी वडके, विनय माळी, अनुज जोशी, ICSच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांच्या उपस्थितीत सांगता करण्यात आली. यावेळी सहभागी प्रशिक्षणार्थींनी अभिनय सादर केले आणि उपस्थितांची वाहवा मिळवली. त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. काही प्रशिक्षणार्थींनी आपली मनोगते व्यक्त केली. उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी Roller Relay Federation of India, Roller Relay Skating Association of Maharashtra यांच्या वतीने गोवा मॅरियट रिसॉर्ट, मिरामार, पणजी, गोवा या ठिकाणी घेण्यात आलेल्या 46व्या खुल्या राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत 2 सुवर्ण, 6 रौप्य आणि 12 कांस्य पदके पटकावून तृतीय क्रमांकाच्या चॅम्पियनशिप ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. सदरच्या स्केटिंग स्पर्धेकरिता अनेक स्केटिंगपटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या स्केटिंग खेळातील कौशल्य दाखवून सदरच्या स्केटिंग स्पर्धेमध्ये स्पीड रेस आणि रिले रेस या स्केटिंग प्रकारांमध्ये उपस्थितांची मनं जिंकली, विविध पदकांची कमाई केली आहे. या पदक प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये वरद टोंपे रौप्य आणि कांस्य पदक, अदिती लाल रौप्य आणि कांस्य पदक, शौर्य मोडसिंग 2 कांस्य पदके, तहा कुडुपकर कांस्य आणि रौप्य पदक, हेरंब लोंढे 2 कांस्य पदके, अंश आवळे 2 कांस्य पदके, मृणाल भोसले सुवर्ण आणि रौप्य पदक, आराध्या घाडगे कांस्य व रौप्य पदक, स्वराज पवार सुवर्ण व कांस्य पदकांची कमाई केली. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशामुळे त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. रील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांची दुबई येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेकरिता निवड झाली आहे. वरील सर्व यशस्वी स्केटिंगपटूंना स्केटिंग प्रशिक्षक विजय निगडेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. व्हिजन प्रभाग खेड आयोजित दिनांक 2 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी असा सलग चालणारा इयत्ता 5वी शिष्यवृत्ती कॅम्प खेड क्रमांक 3 शाळा येथे आयोजित करण्यात आला आहे. आज रत्नागिरी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी माननीय लोहार साहेब यांनी सदिच्छा भेट दिली. मुलांना वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांच्या शंकांचं निरसन केलं. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष स्वतः मुलांना काही गणिते, काही बुद्धिमत्ता तसेच मराठी या विषयाचे प्रश्न प्रत्यक्ष अध्यापन करून सोडवून दाखवले. मुलांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. इयत्ता 5वीचे विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत असे लोहार साहेबांनी कौतुक केले आणि खेड प्रभागाच्या वतीने होत असलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी खेड तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी बाईक साहेब, केंद्रप्रमुख Chaure sir, Sagvekar sir, Bhosale madam, त्याचप्रमाणे गुणवत्ता कक्षाचे अनिल मोरे, अशोक मगदूम, मार्गदर्शक महेश पवार, राजेश भागणे, साळुंखे, केकाने इत्यादी शिक्षक उपस्थित होते. दिनांक 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 दरम्यान श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित विज्ञान महाविद्यालय नागपूर येथे 53वी राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनी पार पडली. या प्रतिष्ठित प्रदर्शनीत रोटरी स्कूलचा विद्यार्थी स्पंदन गौरव धामणे याने सलग दुसऱ्यांदा 5वा क्रमांक पटकावून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान मिळवला. या प्रदर्शनाचा मुख्य विषय विकसित आणि आत्मनिर्भर भारत स्टेम असा आहे. सदरच्या स्पर्धेमध्ये स्पंदन याने कॅश्यू शेलोरा हा प्रकल्प सादर केला. स्पंदनने सादर केलेल्या या प्रकल्पाला राज्यस्तरावर 5वा क्रमांक प्राप्त झालाय. स्पंदन याने केलेल्या या प्रकल्पाला तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त झाला होता. त्यासाठी अर्णव परकाळे याची त्याला साथ लाभली होती. तसेच हा प्रकल्प करण्यासाठी स्पंदनला त्याच्या पालकांनी बहुमोल मार्गदर्शन केलं होतं. स्पंदनला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. स्पंदनला रोटरी स्कूलच्या विज्ञान विभाग प्रमुख सौ रिया पवार, सौ शर्वरी धामणे, सर्व विज्ञान विषय शिक्षक तसेच शाळेतील सर्व शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं.
संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी स्पंदनचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनतर्फे खेडमध्ये प्रथमच रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी LP English medium school येथे मोफत होमिओपॅथिक वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात मानसिक आजार, श्वसनाचे आजार, मूतखडा आणि अपचन, ॲसिडिटी, मूळव्याध तसेच स्त्रीरोग आणि लैंगिक समस्या, केस गळणे, केस पांढरे होणे यासारख्या समस्यांवर खेडमधील होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले जातील. खेडमध्ये प्रथमच असा उपक्रम राबवण्यात येत असून सदर शिबिरात रुग्ण नोंदणीसाठी 872 88 733 907 56 82 575 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. खेड प्रभागमधील इयत्ता 5वी विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद शाळा खेड नंबर 3 येथे शिष्यवृत्ती कॅम्प संपन्न होत असून शाळेतील 58 मुलांसाठी भारतीय जनता पार्टीच्या खेड नगर परिषदेच्या विद्यमान नगरसेविका सौ वैभवी खेडेकर यांच्या माध्यमातून खाऊचं वाटप करण्यात आलं. खेड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी बाईत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिष्यवृत्ती कॅम्प वर्ग 20 दिवस संपन्न होणार आहे. सौ वैभवी खेडेकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी गुणवत्ता कक्ष प्रतिनिधी Ashok Magdum sir, Anil More sir, Shriman Chandulal Sheth high school आणि ज्युनियर कॉलेजच्या ग्रंथपाल सौ मीनाक्षी परशुराम पेवेकर, शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. शिवसेना नेते व माजी मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या विकास कामावर प्रेरित होऊन खेड तालुक्यातील खारी पालकरवाडीमधील असंख्य ग्रामस्थांनी दयाळ जिल्हा परिषद गटाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी हर्षवत परकार, ज्येष्ठ शिवसैनिक बाळशेठ बहुतुले, दीपक भांबड, जामगे शाखा प्रमुख सतीश शिंदे, कौशल चिखले, किरण डफळे, कृष्णा वनारसे, शाखा प्रमुख संजय नरळकर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी प्रियांका कलेक्शनचे मालक लायन प्रवीण प्रजापती यांचा सुपुत्र विदम प्रवीण प्रजापती याच्या वाढदिवसानिमित्त वेरळ येथील विशेष मुलांची अनुग्रह शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. युवासेना जिल्हा प्रमुख दर्शनजी महाजन यांनी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या आदेशाने दापोली तालुक्यातील जिल्हा परिषदेचे उमेदवार किशोरजी देसाई यांच्या प्रचारार्थ उपस्थिती लावली आणि गाठीभेटी घेतल्या. सदरवेळी आदरणीय योगेशदादांनी केलेली विकास कामे तसेच त्यांचे विकासासाठी दूरदृष्टिकोन पाहून येणाऱ्या काळात आपल्या विभागाचा अजून विकास करण्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार बहुमताने विजयी करण्याचं आवाहन जिल्हा प्रमुख यांनी केलं.
सदरवेळी जिल्हा परिषद, पंचायत समितीचे उमेदवार, त्यांच्यासह शिवसेना, युवासेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी लायन रत्नाकर शिलेवंत यांच्या वतीने स्पर्धा परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी दस्तुरी जिल्हा परिषद शाळा, कन्या शाळा, भरणे जिल्हा परिषद शाळा या 3 सेंटरला धान्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, खजिनदार Manik Lohar, zone chairman Milindbhai Talathi, district headquarter incharge Rohan Vichare, Ratnakar Shilewant, Anil More, Magdum sir आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते. साई यात्री दापोली यांच्या वतीने दापोली ते शिर्डी अशी भव्य पदयात्रा आयोजित करण्यात आली असून या पदयात्रेत पिसई फाटा येथे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी सहभागी होत श्री साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत पदयात्रेत सहभागी झालेल्या भाविकांशी संवाद साधला. श्रद्धा, सबुरी, सेवा आणि समर्पणाचा संदेश देणारी ही पालखी म्हणजे साई भक्तांच्या निस्सीम भक्तीचं प्रतीक आहे. साईबाबांच्या कृपेने राज्यातील सर्व नागरिकांचे जीवन सुखसमाधानाने भरून जावो ही प्रार्थना योगेशदादांनी साईचरणी केली. खेड बाजारपेठेत 1982 पासून विश्वासाने सुरू असलेले Handsome Tailors and Cloth Stores या विस्तारित कक्षाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन कल्पेश पद्माकर बेंडखळे यांनी केलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.